बरं आहे का? इथे उभं राहतो ना सावली.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, कृषि विज्ञान केंद्र छत्रपती संभाजीनगरच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण एका खूप महत्त्वाच्या फळपिकाच्या बागामध्ये आलेलो आहोत. तुम्ही पाहत आहे आजूबाजूला की आपण आवळ्याच्या प्लॉटमध्ये आलेलो आहोत आणि आज आपण
पिंपरखेड.
पिंपरखेडा तालुका कन्नड येथील श्री नामदेव खंडागळे यांच्या आवळाच्या प्लॉटवर आपण आलो आहोत. तर आपण जाणून घेऊया की आवळ्याची ती शेती कशा पद्धतीने करतात, त्याला मार्केट वगैरे कसं आहे आणि या संदर्भातली प्रत्यक्ष त्यांचा आपण अनुभव जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत आमच्या कृषि विज्ञान केंद्राचे उद्यानविद्याचे शास्त्रज्ञ डॉक्टर संजुला भावर देखील आहेत.
नमस्कार.
तर आपण जाणून घेऊया आवळ्या शेती संदर्भात शेतकरी भावांचं मनोगत.
नमस्कार खंडागळे भाऊ, आम्ही तुमच्या या आवळ्याच्या बागेमध्ये आलेलो आहोत.
नमस्कार,
बघून आम्हाला खूप आनंद होतोय.
स्वागत तुमचं आमच्या आवळ्याच्या प्लॉटमध्ये.
आजकाल कसं आहे की आम्ही कमी पाण्यावरती येणारी पिकं आणि छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये जो काही भाग आवर्षणग्रस्त आहे, म्हणजे आवर्षण पूर्ण जो भाग आहे, ज्या तालुक्यामध्ये कमी पाणी पडतं म्हणजे पाऊस पण आहे, विशेष करून आपला हा कन्नड झाला, फुलंब्री झालं, सोयगावचा काही भाग झाला, ह्या भागामध्ये कमी पाऊस पडतो. मग आम्ही कृषि विज्ञान केंद्र छत्रपती संभाजीनगरच्या मार्फत नेहमी शेतकऱ्यांना मार्गदर्शन करत असतो की तुम्ही कमी पाण्यावरती येणारी फळपिकं आणि शाश्वत फळपिकं तुम्ही लागवड करा आणि त्याच्यात मुख्य पीक हे आपण आवळा हे पीक शेतकऱ्यांना शिफारशीत करतो. आज आम्ही तुमच्या शेतावरती आवळा पीक लागवड केलेले बघितलेलं आहे. आम्हाला काही गोष्टी आहेत की ते जाणून घ्यायच्या आहेत तुमच्याकडून. आता विशेष करून ही आवळा जी कलमं लावलेली आहेत आवळ्याची, ती कोणत्या जातीची लावलेली आहेत आणि कुठून आणली तुम्ही?
हे नमस्कार, मी नामदेव खंडागळे, राहणार पिंपरखेडा, तालुका कन्नड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. हे 2006 साली मी 20 बाय 20वर आवळा लागवड केली. खाली अगोदर गावरान रोपं लावली, त्यानंतर कृषि विज्ञान केंद्र राहुरी येथून जो नर्सरीवाला आहे त्यांनी मला ही कलम ग्राफ्टिंग करून दिली, बांधून दिली,
इथं जागेवरती कलमं बांधले.
जागेवरती बांधली.
ती काडी जी आणली ती कोणत्या जातीची आहे आणि कोणत्या जातीची आहे?
ही काडी N7ची आहे, NA7ची.
हा, NA7 नावाची जी जात आहे आवळ्याची, त्या जातीची आहेत.
हां हां.
आता आज रोजी ह्याचे किती बहार धरले तुम्ही ह्या बागेचे?
याचे 10 बहार धरले मी.
म्हणजे 10 वर्ष तुम्ही बहार, पहिला बहार किती वर्षानंतर धरला होता?
हो, 5 वर्षानंतर पहिला 10 धरला.
5 वर्षानंतर पहिला बहार धरला होता.
हां,
ह्याच्यामध्ये काही छाटणी वगैरे ही व्यवस्थापन काही केलंय का? छाटणी करणं किंवा फवारणी करणं ह्या संदर्भात?
हो, मला याच्या फळ लागल्यानंतर त्या थ्रिप्स चाटून जातं, त्यासाठी फवारणी घेणे खूप गरजेचं असतं.
बरं.
आणि त्यानंतर दुसरं म्हणजे फळ पोखरणारे आळी यांनी खूप आम्ही त्रस्त आहे.
हां. बरं.
त्यासाठी आम्ही ट्रायको कार्डचा वापर केला.
हां.
मग आता थोड्या प्रमाणात कंट्रोल मिळाला, पण जर कृषी विभागानं जर आम्हाला जर लूर उपलब्ध करून दिला तर आम्ही त्याचे आभारी राहू.
बरं. निश्चित. आतापर्यंत आता ह्या वर्षी आम्ही बघत आहोत की हा माल लागलेला आहे, पूर्ण झाडे ह्या फळांनी लगडलेली आहेत. अंदाजे तुम्हाला प्रत्येक झाडाला किती माल निघेल किंवा आतापर्यंत किती माल काढला काय सांगता येईल का?
एका झाडाचा कमीत कमी 2.5 क्विंटल मी माल यावर्षी एका झाडावरून उतरवला.
बरं.
हो, 2.5 क्विंटल एका झाडावरून माल, एका झाडापासून.
एका झाडापासून आणि अजून निघणार आहे, म्हणजे हा जो माल आहे तो अजून चालू आहे.
हो हो.
बरं. ह्याच्या बाबतीत आता तुम्ही हे फळ पीक पूर्ण बघितलेलं आहे, घेतलेलं आहे, विक्री व्यवस्थापन काय केलंय आणि आमचे जे अजून शेतकरी ज्यांना कोणी लावायला पाहिजे त्याच्या बाबतीत त्या शेतकऱ्यांना तुम्ही काय सल्ला द्याल?
विक्री मी स्वतःच माल तोडून पुणे येथील गुलटेकडी या मार्केटला घेऊन स्वतः जातो.
बरं. बरं.
तिथं 35, 30, 40, 50पर्यंत मला याचा दर मिळतो.
हां, प्रति किलो.
माल जर नंबर प्रति किलो माल जर नंबर 1 असला, नंबर 1 जर असला तर 50 रुपये तरी दर मिळतो.
हां. हां. बरं.
पण आपल्याकडं याच्यात माहिती नसल्यामुळं आपल्या थोडे दर खाली होतात, कारण की याच्यावर रोग म्हणजे असे चट्टे पडतात, त्याची स्किन खराब होती.
हां. हां. बरं.
जर चांगला माल असला तर मी 40च्या खाली देत नाही. आजही औरंगाबादला मी 60 रुपये 50 रुपयानं जे हात विक्री नेऊन देतो.
जागेवर त्यांना नेऊन देता. भविष्यात तुमचा असा काही विचार आहे की ह्याची काही प्रक्रिया उद्योग ह्या आवळ्याच्या संदर्भात करावा, असं काही तुम्हाला?
आहे ना विचार आहे, कॅन्डी, आवळा लोणचं हे बनवू शकतो आम्ही आणि मार्केटमध्ये विकू पण शकतो.
बरं. बरं. जे काही अजून आवळा लागवड करणारे शेतकरी आहेत की जे आवळा लागवड करण्याची इच्छा आहे त्यांना तुम्ही काय सल्ला द्याल त्या शेतकऱ्याला?
खरं तर दुष्काळी परिस्थितीमध्ये हे एकमेव पीक आहे, शाश्वत पीक आहे की ते तुम्हाला योग्य ते नफा मिळवून देऊ शकतं. प्रत्येकाने हे फळबाग कमीत कमी 100-200 तरी झाडं लावले गेले पाहिजेत. तुम्ही लावा आणि याचं भरघोस उत्पन्न घ्या. लावताना JCBने 2x2चा खड्डा आवश्यक घ्या, कारण की मी न केल्यामुळं माझा बहार थोडा लेट लागतो.
रेट लागतो. अच्छा.
प्रत्येकाने कृषी विभागाच्या सल्ल्यानुसारच लागवड करा.
बरं.
खत वेस्ट.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, हे होते खंडागळे भाऊ की ज्यांनी प्रत्यक्ष स्वतःनी आवळ्याचा बगीचा लावलेला आहे आणि त्याच्यापासून भरघोस असे उत्पन्न घेत आहेत. विशेष करून मला अजून एक विचारायचं राहिलं की ह्याला खर्च काय येतो तुम्हाला, विशेष जास्त करून खर्च किंवा एकंदरीत ह्या गोष्टीचा किती खर्च येत असेल हे पूर्ण बाग नियोजन करायला?
मी हे बाग नियोजन करायला मला 30 ते 35 हजार रुपये खर्च येतो.
तो जास्तीत जास्त खर्च कशावरती होतो तुमचा?
माझं शेणखत
शेणखतावरतीच खर्च होतो, इतर बाकी काही खर्च नाही.
नाही.
हे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे शेतकरी बंधूंनो, तर आपण ही ह्या आवळा जातीचं आता NA7 किंवा NA5 म्हणजे कृष्णा या जातीची निश्चितच तुम्ही बगीचा आपल्या ह्या भागामध्ये लावण्यासाठी लावावी, हा आमचा आग्रह असेल तुम्हाला. तर नमस्कार, तुम्ही आम्हाला हे मुलाखत दिल्यामुळे आणि तुमचे अनुभव आम्हाला कृषि विज्ञान केंद्रासोबत शेअर केल्यामुळे तुमचे खूप खूप धन्यवाद, खूप खूप आभार.
मोबाईल नंबर सांगा.
नाव नंबर, तुमचा नाव आणि मोबाईल नंबर शेतकऱ्यांना सांगा, म्हणजे तुमचे अनुभव ऐकतील शेतकरी, बोलतील प्रत्यक्ष तुमच्याशी.
मोबाईल नंबर.
माझं नाव नामदेव भीमराव खंडागळे, राहणार पिंपरखेडा, तालुका कन्नड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. माझा मोबाईल नंबर 9158354998. धन्यवाद.
धन्यवाद. छान झालं, तुम्ही छान बोलले पण तुम्ही.
हां, बोल बोल ना. आले.